देशामध्ये बेरोजगारींची संख्या ही वाढत चालली आहे. वोट चोरी, एकीकडे रेल्वे, बँका, सरकारी यंत्रणाचं खाजगीकरण होत आहे. या निमित्तानं सोलापूर शहर युवक काँग्रेसकडून भारताचे अपयशी पंतप्रधान व बेरोजगारीचे जनक नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार प्रणिती शिंदे, महाराष्ट्र युवक Congress प्रदेशाध्यक्ष शिवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी मेघश्याम धर्मावत, शहर Congress कमिटी अध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे स्टेशन सोलापूर हुतात्मा गांधी पुतळासमोर इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांकडून चहाच्या केटलीमधून चहा देताना फलक घेऊन राष्ट्रीय बेरोजगार दिन साजरा करण्यात आला. सोलापूर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे म्हणाले, दोन कोटी युवकांना दरवर्षी रोजगार, नोटबंदी, जीएसटी, बँकांचं खाजगीकरण, जीडीपीचं ढासळण्याच्या कारणामुळे बेरोजगारी वाढत चालली. देशाची आर्थिक बाजू ही नाजूक झाली. देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण करणं, अग्निपथ योजनेसारख्या फसव्या योजनेला युवा वर्ग कंटाळलाय. एकीकडे देशात वोटचोरी वाढली असंही त्यांनी म्हटलंय. सुशिक्षित बेरोजगारांनी मोदींची कृपा, मोदी हटाओ रोजगार बढाओ, मोदी हटाओ देश का युवा बचाओ, वोट चोर गद्दी छोड, नोकरी चोर गद्दी छोड अशा घोषणा यावेळी करण्यात आल्या.
दोन कोटी रोजगार देतो म्हणून सांगायचं, कुणाच्या खात्यामध्ये पंधरा लाख टाकतो म्हणून सांगायचं आणि मतं घ्यायची. अशा प्रकारे नरेंद्र मोदींनी सर्वांना येड्यात काढलेलं आहे. फक्त अकरा वर्षाचा कालावधी वाढवलाय. अकरा वर्ष अपयशी ठरला हा पंतप्रधान. नोकरीमध्ये तर नोकरीमध्ये तर अपयशी ठरलेलाच आहे युवकांना देण्यामध्ये, परंतु आपल्याला माहीत असेल युवक आता हा Congress पक्षाकडे वळताना दिस-, दिसत असताना हा नरेंद्र मोदी यासारख्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातलं मतदान बिहारमध्ये टाकायचं, बिहारचं मतदान महाराष्ट्रात टाकायचं, हे वोट चोरीचं प्रकरण जेव्हा देशाचे नेते राहुल गांधी यांनी उघड केले त्यावेळेस नरेंद्र मोदी यांचा चेहरा हा सर्व देशासमोर दिसलेला आहे. आज त्या-, त्याचाच काळा दिवस म्हणून नरेंद्र मोदींचा आज आम्ही बेरोजगार दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करीत आहोत.
चोर, अरे नोकरी चोर, अरे नोकरी चोर, अरे नोकरी चोर, अरे वोट चोर, अरे वोट चोर, अरे वोट चोर.
ब्लॉक अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, प्रदेश सचिव अनंत म्हेत्रे, प्रवीण जाधव, रुपेश गायकवाड, उत्तर विधानसभा अध्यक्ष महेश लोंढे, सुशीलकुमार म्हेत्रे, धीरज खंदारे, social मीडिया प्रमुख सुनील सारंगी, विवेक कन्ना, संजय गायकवाड, किरण राठोड, सचिन पवार आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.